नमस्कार, महाHealth चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. <clears throat> आज आपण बघणार आहोत अनमोलमध्ये ए एन सीचे रजिस्ट्रेशन कसे करावे. <clears throat> चला आता क्लिक करून घेऊया. अनमोल ॲप आपले ओपन होत आहे. प्रोसेसला थोडा वेळ लागेल नेटवर्क इश्यूमुळे. चला ठीक आहे, आता हे ओपन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला आता आपला युजर नेम इथे ॲड करायचा आहे. चला तर मग आपण इथे युजर नेम आपला ॲड करून घेऊया. नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नंतर परत इथे पासवर्ड विचारेल तुम्हाला, तर पासवर्डच्या ठिकाणी आपला जो आपला क्रेडेन्शियल आहे ते टाकून घ्यायचे आहे आपला. <clears throat> त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक झाल्यानंतर हा युजर इंटरफेस असा ओपन होईल तुमच्यासमोर. त्यानंतर इथे आपलं सगळी माहिती ओपन होईल, ए एन एमचे नाव आणि ते. त्यानंतर खाली सगळ्यात खाली इथे प्लसचे साईन आहे, त्या ठिकाणी आपल्याला रजिस्टर लिहिलं आहे, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोर एक दोन ऑप्शन दिसेल, मेल आणि फिमेल. तर आपलं ए एन सीचे करायचे तर आपण फिमेलवर रजिस क्लिक करूया. आता इथे चार ऑप्शन दिसतील, आभा number, Aadhaar card, phone number आणि हे. तर आपण आधार कार्ड अवेलेबल आहे तर आपण आधार कार्डने आपण रजिस्ट्रेशन करून घेऊया. त्यामध्ये मी रजिस्टर विथ डेमोग्राफिक्सने मी रजिस्ट्रेशन करणार आहे. <clears throat> Sorry, परत एकदा ओपन झालं ते. आधार कार्डवर क्लिक करून घेऊया. परत रजिस्टर विथ डेमोग्राफिक्स. त्यानंतर आपल्याला इथे आधार I D विचारेल, तर संबंधित मातेचा आपल्याला आधार I D आपल्याला इथे प्रविष्ट करायचे आहे. त्यानंतर बेनिफिशरी नेम, जे आधार कार्डवर ज्याप्रमाणे दिलं आहे त्याप्रमाणे आपल्याला ते बेनिफिशरीचे नेम तिथे ॲड करायचे आहे. <clears throat> Beneficiary name टाकून झाले. त्यानंतर पुढचे ऑप्शन आहे मोबाईल नंबर, जे आपल्या आधारला लिंक असेल तो मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. नंतर त्या खाली विचारलं आहे डेट ऑफ बर्थ, जी आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ असेल ती आपण इथे टाकून घेऊयात. नंतर खाली एक चेक बॉक्स दिसतो आपल्याला, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक होणार नाही तर साईडला कन्सेंट म्हणून ऑप्शन आहे, ते त्याच्यावर पण आपण क्लिक करू शकतात आणि हे सगळे ऑप्शन आपण टिक करून घ्यायचे. <clears throat> त्यानंतर ओके म्हणायचं. ओके म्हटल्यानंतर तो चेकबॉक्स टिक झालेला दिसेल, मग सबमिट म्हणायचे आहे. त्यानंतर ही अशी आपली बेनिफिशरी आपली ॲड झालेली दिसेल. <clears throat> त्यानंतर खाली तिथे नेक्स्ट म्हणायचे त्याला.
नेक्स्ट म्हटल्यानंतर असे पेज एक ओपन होईल. परत नेक्स्टवर क्लिक करूया. त्यानंतर तिथे आपल्याला त्याची माहिती विचारली जाईल. त्या जी गरोदर माता आहे तिचे डिटेल्स असतील इथे, त्या आपल्याला ॲड करायचे आहेत. तर चला पहिले नेम ऑफ स्पाऊसमध्ये तिथे क्लिक करून त्या संबंधित मातेचे पतीचे नाव आपल्याला इथे ॲड करायचे आहे. नंतर नेक्स्ट म्हणायचे. नंतर तो एक अल्टरनेट फोन नंबर विचारेल, असेल तर आपण प्रविष्ट करा, नसेल तर आपण साईडला क्लिक करून दुसरी माहिती भरावी. इथे नंतर विचारलं आहे enrol for enrolment for S M S, तर येस म्हणायचे आहे. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे त्याची. कॅटेगरी सिलेक्ट करताना त्यानंतर विचारतं आहे आपल्याला एस सी, एस टी किंवा ऑदर यापैकी. तर ही ऑदरमध्ये तर आपण ऑदर क्लिक करून घेऊया. नेक्स्ट म्हणायचं आहे. त्यानंतर रिलिजन, इथे रिलिजन हिंदू होतं म्हणून ओके करून घेतलं आहे. आता परत नेक्स्ट म्हणूया. अजून रिलिजन येत नाही आहे, त्यामुळे आपण वाट पाहू. परत एकदा क्लिक, ओके, नेक्स्ट झालं आहे सेव्ह.
याप्रमाणे आपली बेनिफिशरी इथे ॲड झालेली आहे. तिची प्रेग्नन्सी ॲड करून आपण पुढे त्याच्या सर्व्हिस कशा अपडेट कराव्या या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.